ते चादर बदलायला हव्या. चादर उद्या, आता आज बदलू. हॅलो, नमस्ते फ्रेंड्स. नमस्ते नमस्ते. आलेत का? या पटापट लाईव्ह.
जरा तो चित्राचा मोबाईल आणा ना प्लीज. टेबलावर आहे, टेबलावरती आहे बघा. जा ना, आणा ना. आता दरवाजा उघडा आहे ना, तर जा ना. तो बघा आला आतमध्ये. आओ ये, थांब, ये. आलेत का लाईव्ह? हॅलो दीपक दादा, हॅलो दीपक दादा, जेवण झालं का तुमचं? ए दादू नको. हो, माझं जेवण झालं. तुम्ही जेवलेत का? अरे चादर.
चेहरा बघ कसं काढतोय.
हे बघ.
काय काय?
मग
पप्पी घ्यायची?
तुमचं जेवण झालं का दादा?
पप्पी घ्यायची?
तुम्ही जेवलेत का दादा? ओके, thank you like केल्याबद्दल. हॅलो ताई, नमस्ते. चॅनलला लाईक करा ताई.
Thank you, thank you ताई. हो ताई, जेवण झालं माझं. तुम्ही जेवलात का? ओके. हॅलो वैभव दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये तुमचं. जेवण झालं? जेवलात का? जेवण झालं दादा? हो, जेवले. तुम्ही जेवलात का? व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक करा दादा. हे बघ कशी झालं चादर आहे बघा, खड्डा पडला. Thank you वैभव दादा, thank you. Thank you ताई.
मेसेज वाचला की जेवलीस का? मी हो म्हणाले. जेवले मी. मी एवढं पण विचारलं, तुम्ही जेवलेत का? तुम्ही उत्तर दिलत हो. मी मेसेज लाईक करायला सांगितला, तुम्ही सांगितलं केलंय लाईक. अजून आता कुठला मेसेज वाचू? कोणता मेसेज वाचू? कोणता मेसेज वाचू वैभव दादा? Thank you. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे, घाबरू नको कोणाच्या बापाला, ताई तू जिजाऊ साहेबांची वाघीण आहेस. Thank you. जय श्री कृष्ण दीपक दादा, जय श्री कृष्ण. खूप खूप स्वागत आहे तुमचं Nandini Jadhav चॅनलमध्ये. आत्ता आलं आणि मगाशी सांगता मेसेज वाचला का? हं? छान आहे, मस्त मेसेज आहे. का लगेच बाय? आज लगेच बाय का?
कोणत्या मैत्रिणीबरोबर? कोणत्या मैत्रिणीबरोबर? ऑफिसमधली मैत्रीण? ऑफिसमधली मैत्रीण का? हो, म्हणून मी विचारलं ऑफिसमधली मैत्रीण आहे का? Okay, okay. ठीक आहे, ठीक आहे. चालेल, चालेल. बाय. उद्या बोलू आपण. Bye, good night. ठीक आहे, चालेल. ठीक आहे वैभव दादा, बाय.
Bye bye bye. Bye. नमस्ते उत्तम दादा. अरे वैभव दादा, चालेल, या परत लाईव्ह जॉईन करा. लवकर जाऊन लवकर या. उत्तम दादा नमस्ते. जेवण झालं का उत्तम दादा? तब्येत काय म्हणते तुमची? तब्येत कशी आहे? बाय. कशा आहात उत्तम दादा? तब्येत कशी आहे? मग ऑफिसला आणि जिमला सुट्टी आहे का? शंतनू कसा आहे? अभ्यास कसा चालू आहे त्याचा? शंतनू दादा. हो, 50 सबस्क्रायबर लागतात, बरोबर आहे. हो, लाईव्हसाठी 50 सबस्क्रायबर पूर्ण लागतात आणि जे तुझे 3 मिलियन जे आहेत व्ह्यूज जे, ते तुला 90 डेजमध्ये कंप्लीट करायचे आहेत. ओके. ओ, एसीचा रिमोट आहे, एसी का बंद केली? ठीक आहे. तब्येत बरी आहे ना आता? आज मी लाईव्ह जास्त घेणार नाहीये, कारण कसं डोळे दुखतायत माझे.
तुला आता कसं दाखवू मी? 3 मिलियन म्हणजे ते जर नाही पूर्ण केलेस ना तरी तुझे 4000 तास तुला कंप्लीट हवेत. तर त्याच्यासाठी तुला लाईव्ह करायचे आहेत आणि मोठे व्हिडिओ टाकायचे आहेत तुला. म्हणजे 5 मिनिटाचे, 10 मिनिटाचे व्हिडिओ शूट करून तुला टाकायचे आहेत. ते 3 मिलियन आणि 10 मिलियन होणं मुश्किल आहे. त्याच्यामुळे तुला 4000 तास कंप्लीट करायचे. माझ्या आत्ता त्या दिवशी 1900 झालेले, परत 2 दिवस लाईव्हला जास्त कोण आलं नाही ना, मग परत कमी झाले. आता परत 1900 झाले. व्हिडिओला लाईक करा. उत्तम दादा, शंतनू दादा. कसं लाईव्ह येत नाही? Thank you, thank you. Live यायला पाहिजे. 50 सबस्क्रायबर झाले की लाईव्ह येतं. उद्या मी माझ्या दुसऱ्या चॅनलने लाईव्ह घेणार आहे. बघू दे की येतं का. माझे त्याच्यामध्ये 110 सबस्क्रायबर आहेत. नाही सॉरी, 131 सबस्क्रायबर आहेत. बघू त्याच्याने लाईव्ह येतं का. चला, लाईव्ह आता मी बंद करते, कारण का पब्लिक पण नाही आहे, कोणी नाही आहे. उद्या सकाळी आपण बोलू. तोपर्यंत बाय, गुड नाईट.